स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. आज आपल्या बेल्हे गावामध्ये बेल्हा जेजुरी जो हायवे आहे यावरती आपल्या बेल्हे गावातील सर्वांच्या परिचित व आमचे मित्र सन्माननीय शेठ भोसले, अशोक शेठ भोसले, त्यांचे चिरंजीव राजेंद्र भोसले यांच्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी आनंदी मोटार गॅरेज या नूतन व्यवसायाचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला. या उद्घाटन समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं, मित्र परिवाराचं मी या व्यवसायाचे प्रोप्रायटर राजेंद्र जयराम भोसले यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो व या व्यवसायाच्या भावी वाटचालीस मी माझ्या बांगर परिवाराच्या वतीने माझ्या समवेत आलेले ठकसेन शेठ शिंदे, विकासजी बांगर, या ठिकाणी उपस्थित असलेले बेल्हेगावचे माजी सरपंच अशोकदादा गुंजाळ, त्याचप्रमाणे गोरक्षनाथ वाघ, उपस्थित सर्वच राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित माता भगिनींच्या वतीने, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका शिवसेना परिवार, स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ मित्रमंडळ व बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने या व्यवसायाच्या भावी वाटचालीस मी लाख लाख समृद्धमय मंगलमय अशा शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आनंदी मोटर गॅरेजचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. जयराम भोसले यांनी आपले चिरंजीव राजू यांना आपल्या सर्वांना परिचित असेल की मुकदम गॅरेज हे आळेफाटा मार्केट यार्डच्या समोर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्या सर्व्हिसिंगला घेऊन जात असताना राजू हा एक थोडासा अपंग असला तरी एक अतिशय हुशार आणि त्या मोटर गॅरेजमध्ये, मुकदम गॅरेजमध्ये अतिशय सक्षमपणे आपल्या गाड्यांची कामं करीत असताना राजूने त्या ठिकाणी अनेक वर्ष त्या ठिकाणी आपला अनुभव घेतला आणि आज आपला स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी चालू करीत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं राजूला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या परिसरामध्ये फोर व्हीलर अतिशय जास्त प्रमाणात आहे. सर्वांनी त्या माध्यमातून राजूकडे आपल्या गाड्या घेऊन सर्व्हिसिंग करावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या व्यवसायाला आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आनंदी स्पेअर पार्ट आणि मोटार गॅरेज या नूतन व्यवसायाच्या शुभारंभ प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी जयराम शेठचं सांगितलं आता की खरंच माझा मित्र येतो. व्यवसायासाठी जी काय आवश्यक गुण आहेत ना ते जयराम शेठ भोसलेमध्ये त्या अशोकमध्ये भरलेले आहेत. अत्यंत नम्र माणूस, त्याची बाजू एकदम व्यवस्थितपणे सांगणार आणि स्वतःची बाजू सोडणार नाही. हे जे गुण पाहिजे व्यवसायासाठी ते सगळे व्यवसायाच्यासाठी गुण जयराम शेठमध्ये आणि तेच गुण त्याच्या मुलामध्ये, त्या राजूमध्ये मी अनेक वेळा पाहिलेले. अत्यंत उत्तम प्रकारचा मेकॅनिक आहे तो. आहे पाट्याला त्यांनी त्या गॅरेजमध्ये चांगला अनुभव घेतलेला आहे. आणि या ठिकाणी जयराम शेठचं किंवा अशोक शेठचं किंवा या कुटुंबाचं या आपल्या परिसरामध्ये असलेला कॉन्टॅक्ट किंवा असलेला संपर्क या सगळ्या माध्यमातून जर पाहिलं तर या शंभर टक्के ना एकशे एक टक्का मी सांगतो या व्यवसायाला ऊर्जित अवस्था किंवा अत्यंत चांगल्या प्रगती केल्याशिवाय पोरगा राहणार नाही. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी विशेषतः आलेले अशोकदादा असतील, आमचे मोहन शेठ आहेत, आमचा मित्र शिवाजी पिंगट आहे, टी एस गुंजाळ आहेत, रमेश शेठ आहे, सगळ्यांची नावं घेता येतील आहे ना. तर सगळ्यांच्या वतीनं मी या नूतन व्यवसायाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये खरं तर आनंदी मोटार्स या नवीन उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिले. खरं तर मी राजेंद्रचा एक वर्गमित्र व त्याचा जवळचा सहकारी म्हणून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनी त्याला शुभेच्छा तर दिल्याच आहेत. गणेश कोरे सरांनी प्रास्ताविकामध्ये सर्व त्याची इत्यंभूत माहिती दिलेली आहे. त्याचं कुटुंब, त्याचा व्यवसाय, त्याचा कुटुंबाचा परिसर. खरं तर राजेंद्र ते सांगायचं झालं तर राजेंद्र हा माझा खरं तर पहिल्यापासून वर्गमित्र. खरं तर शरीराने थोडंसं अपंगत्व होतं, पण त्यांनी खचून न जाता त्या शरीराच्या अपंगत्व खरं तर त्यांनी मात करत खरं तर गॅरेज लाईनचा व्यवसाय करलाय. त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर कालांतरापूर्वी काही ठिकाणी आळेफाटा या ठिकाणी त्यांनी ते खरं प्रॅक्टिस केली. गुंजाळा या ठिकाणी मोठ्या जवळजवळ सात ते आठ वर्षात त्यांनी सराव केला व खरं तर ह्या बे-, जिल्हा बेल्हा जेजुरी हायवे इथून मोठ्या प्रमाणावर आपल्या रस्त्याची वाहतूक होती हे त्यांनी लक्षात घेतलं व खरं तर आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांनी गॅरेजचा इथं मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय स्थापन केला आहे. खरं तर त्याला मी सगळ्यांच्या इथून सगळे इथे उपस्थित आहात, त्याला शुभेच्छा देत असताना खरं तर त्याचा व्यवसाय खरं तर नावारूपाला आणलाय. त्यांनी आळेफाटासारख्या ठिकाणी एका उद्योग जगतात खरं तर पाऊल ठेवलंय. त्याचा कामाचा पसारा मला माहिती आहे, कारण आमच्याही गाड्या काही ठिकाणी त्यांनी जवळजवळ व्यवस्थित केलेल्या आहेत. असो अधिकच काही न बोलता मी माझ्या वैयक्तिक लामखडे परिवाराच्या वतीने, उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने व या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीने त्याला या नवीन व्यवसायात सदिच्छा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आनंदी गॅरेजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला. मी भोसले परिवाराच्या वतीने सर्वांचं आभार मानतो व काही जो नाश्त्याची सोय केलेली आहे ते सगळ्यांनी नाश्ता घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. संपला असं मी जाहीर करतो व सरांनी पण नाश्ता करून घ्यावा ही त्यांना विनंती करतो.
अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये खरं तर आनंदी मोटार्स या नवीन उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. खरं तर मी राजेंद्रचा एक वर्गमित्र व त्याचा जवळचा सहकारी म्हणून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनी त्याला शुभेच्छा तर दिल्याच आहेत. गणेश कोरे सरांनी प्रास्ताविकामध्ये सर्व त्याची इत्यंभूत माहिती दिलेली आहे. त्याचं कुटुंब, त्याचा व्यवसाय, त्याचा कुटुंबाचा परिसर. खरं तर राजेंद्र ते सांगायचं झालं तर राजेंद्र हा माझा खरं तर पहिल्यापासून वर्गमित्र. खरं तर शरीराने थोडंसं अपंगत्व होतं, पण त्यांनी खचून न जाता त्या शरीराच्या अपंगत्व खरं तर त्यांनी मात करत खरं तर गॅरेज लाईनचा व्यवसाय करणार आहे. त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर कालांतरापूर्वी काही ठिकाणी आळेफाटा या ठिकाणी त्यांनी ते खरं प्रॅक्टिस केली. गुंजाळा या ठिकाणी मोठ्या जवळजवळ सात ते आठ वर्षात त्यांनी सराव केला व खरं तर ह्या बे ज्यांना बेल्हा जेजुरी हायवे इथून मोठ्या प्रमाणावर आपल्या रस्त्याची वाहतूक होती हे त्यांनी लक्षात घेतलं. व खरं तर आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांनी गॅरेजचा इथं मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय स्थापन केला आहे. खरं तर त्याला मी सगळ्यांच्या हितंभूत सगळे इथे उपस्थित आहात, त्याला शुभेच्छा देत असताना खरं तर त्याचा व्यवसाय खरं तर नावारूपाला आणलाय. त्यांनी आळेफाटासारख्या ठिकाणी एका उद्योग जगतात खरं तर पाऊल ठेवलंय. त्याचा कामाचा पसारा मला माहिती आहे, कारण आमच्याही गाड्या काही ठिकाणी त्यांनी जवळजवळ व्यवस्थित केलेल्या आहेत. असो अधिकच काही न बोलतो मी माझ्या वैयक्तिक लामखडे परिवाराच्या वतीने, उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने व या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीने त्याला या नवीन व्यवसायात सदिच्छा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आनंदी गॅरेजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला, मी भोसले परिवाराच्या वतीने सर्वांचं आभार मानतो व काही जो नाश्त्याची सोय केलेली आहे ते सगळ्यांनी नाश्ता घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. संपला असं मी जाहीर करतो.